श्री स्वामी समर्थ. स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये. आजचा दिवस तुम्हाला खूप छान सुख समाधानाचा जावो ही स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आजच्या आणि आजच्या या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. तर बघा, उद्या आलेली आहे संकष्टी चतुर्थी आणि ही चतुर्थी गणाधिप संकष्टी चतुर्थी आणि उद्या आपल्याला अंघोळीच्या पाण्यात ही एक वस्तू टाकायची आहे. तर ही वस्तू टाकल्यामुळे आपलं सात पिढ्यांचं दुःख दारिद्र्य हे नष्ट होईल आणि घरा घरामध्ये चहूबाजूने पैसा येईल. या तर आपल्याला कोणती वस्तू टा पाण्यामध्ये आंघोळीच्या टाकायची आहे आणि त्याने आपल्याला आंघोळ करायची आहे याविषयीची संपूर्ण माहिती आजच्या या नवीन व्हिडिओमध्ये शेअर करणार आहे. तर त्यामुळे व्हिडिओ कुठेही स्किप न करता शेवटपर्यंत नक्की बघा. चॅनलवरती तुम्ही जर हा व्हिडिओ पहिल्यांदा बघत असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि समोरील बेल आयकॉनलाही प्रेस करा. तर बघा, गणाधिप संकष्टी चतुर्थी ही चतुर्थी गणपती बाप्पांची पूजा आणि उपवास करण्यासाठी अत्यंत महत्त्वाची मानली जाते. या दिवशी गणपती गणपती बाप्पांना प्रसन्न करण्यासाठी विशेष पूजा, प्रार्थना आणि उपवास करण्याला खूप अत्यंत महत्त्व दिलं जातं. धार्मिक मान्यता मान्यतेनुसार या दिवशी विधिवत पूजा केली तर आपलं सात पिढ्यांचं दारिद्र्य हे नष्ट होतं आणि घरात सुख, समृद्धी, पैसा, धन हे हे देखील येऊ लागतं. तर आंघोळीच्या पाण्यात आपल्याला कोणती वस्तू टाकायची आहे ती म्हणजे दुर्वा. कारण दुर्वा ही गणपती बाप्पांना अतिशय अत्यंत प्रिय आहे. आपल्याला आंघोळीच्या पाण्यामध्ये अकरा किंवा एकवीस दुर्वा उद्याच्या दिवशी टाकायच्या आहेत आणि स्नान आपल्याला त्या पाण्याने करायचं आहे. धार्मिक मान्यतेनुसार यामुळे सात पिढ्यांचं दारिद्र्य नष्ट होते आणि जीवनात सुख समृद्धी यायला सुरुवात होते. त्याचबरोबर स्नान हा भारतीय संस्कृतीत शुद्धीकरणाचा एक महत्त्वाचा भाग मानला जातो. संकष्टी चतुर्थीच्या दिवशी आंघोळीच्या पाण्यात ही एक वस्तू टाकल्याने आपले शरीर, मन आणि आत्म्याचे शुद्धीकरण होते. यामुळे दैवी कृपा आणि सकारात्मक ऊर्जा आपल्याला मिळत असते आणि आपल्याला कोणत्याही कामा कोणतंही काम करायचं असेल तर ते काम देखील आपलं पूर्ण होतं. म्हणजे आपल्याला कोणत्याही कामामध्ये अडथळा, अडचणी, समस्या येत नाहीत आणि जे कुठलं काम असेल तर ते काम आपण उत्साहाने, आनंदाने क करत असतो. सर्वात महत्त्वाचं म्हणजे सकाळी लवकर उठूनच आपल्याला स्नान करायचं आहे. स्नान झाल्यानंतर स्वच्छ कपडे परिधान करायचे आहे. शक्यतो लाल किंवा पिवळ्या रंगाचे कपडे या दिवशी आपल्याला परिधान करायचे आहे. त्यानंतर गणपतीची गणपती बाप्पांची स्थापना आणि पूजा करायची आहे. पूजेसाठी गणपती बाप्पांची मूर्ती किंवा फोटो समोर आपल्याला एक दीप प्रज्वलित प्रज्वलित करून घ्यायचा आहे. असे म्हटले जाते की चतु संकष्टी चतुर्थीला कथा वाचन केल्याने म्हणजे पूजेनंतर संकष्टी चतुर्थी चतुर्थीची कथा वाचल्याने कोणत्याही पूजेचा किंवा उपायांचं फळ काही दिवसातच आपल्याला प्राप्त होतं. त्यानंतर तुम्हाला शक्य होत असेल तर उपवास धरायचा आहे किंवा नाही ध तुम्ही जर उपवास केला तरी देखील चालणार आहे. संध्याकाळी आपल्याला चंद्रोदयानंतर चंद्राची पूजा करूनच आपल्याला हा संकष्टी चतुर्थीचा उपवास सोडायचा आहे. संध्याकाळी तुम्ही चंद्राला अर्घ्य देऊ शकता, फक्त संकष्टी चतुर्थीच्या दिवशी आणि पौर्णिमेच्या दिवशी. अशी पूजा केल्याने याचे धार्मिक महत्त्व आहे ते म्हणजे चतुर्थीच्या दिवशी गणपतीची पूजा केल्याने व्यक्तीचे संकटे, विघ्ने दूर होतात आणि आर्थिक समस्या दूर होतात. त्याचबरोबर आयुष्यात शांती व स्थिरता येते आणि सात पिढ्यांच्या पापांचा नाश होतो. त्यामुळे आपल्याला अशा काही धार्मिक तिथीला आपण विशेष उपाय केले, सेवा केल्या तर त्या सेवेचं, उपायांचं आपल्याला नक्कीच फलप्राप्ती होते. म्हणून बाप्पांची उद्याच्या दिवशी आपल्याला आवर्जून सेवा करायची आहे. तर आजच्या व्हिडिओमध्ये इतकीच माहिती होती. कशी वाटली नक्की सांगा. व्हिडिओ आवडला तर चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब जरूर करा. परत भेटूया नवीन माहितीसोबत, नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत सर्व माझ्या यूट्यूब परिवाराला श्री स्वामी समर्थ.